विजय शिवतारे बारामतीमधून लढण्यावर ठाम, थेट आकडेवारी सांगत मांडलं विजयाचं गणित. अजित पवारांची डोकेदुखी वाढणार. बारामती मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यावर शिंदे यांच्या शिवसेनेतील नेते विजय शिवतारे ठाम आहेत. त्यांचा बंडखोरीचा पवित्रा हा बारामतीत महायुतीसाठी चांगलीच डोकेदुखी ठरतोय. मुख्यमंत्री eknathshinde यांनी विजय शिवतारेंची समजूत काढण्याचा याआधी प्रयत्न केलेला आहे, मात्र ते निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवणार असल्याचं म्हणत त्यांनी थेट विजयाचं गणित सांगितलं आहे. विजय शिवतारे यांचा बंडाचा पवित्रा अद्याप कायम आहे. त्यांनी पुन्हा एकदा मतदारसंघाच्या दौऱ्याला सुरुवात केली आहे. ते 20 मार्च रोजी भोर तालुक्याच्या दौऱ्यावर असून येथील कार्यकर्त्यांची भेट घेणार आहेत. ते आमदार संग्राम थोपटे यांच्या कुटुंबाची सुद्धा भेट घेणार आहेत. ते म्हणाले की मी बंड केलेलं नाही. एक लक्षात घ्या, मी पुन्हा पुन्हा सांगतोय की 6,86,000 मतदार पवारांचे समर्थन करतात, तर 5,50,000 मतदार हे पवारांचा विरोध करतात. पवार घराण्याचे समर्थन करणारे मतदार हे नणंद आणि भावजाई यांना मतदान करतील, पण पवार घराण्याच्या विरोधात असणारे मतदार कोणाला मतदान करतील? पवार कुटुंबाच्या विरोधात असणारे सर्व लोक माझ्याकडे आले होते. हे लोक मला सांगत होते की आम्हाला सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या दोघींनाही मत द्यायचं नाही, मग आम्ही मतदान कोणाला द्यायचं असे ते विचारत होते. म्हणून मी बंड केलं नाही, मी माझं कर्तव्य केलं. पवार परिवाराला कंटाळलेल्या लोकांना योग्य संधी देण्यासाठी मी ही जागा लढवतोय. मी माझं लोकशाहीतील कर्तव्य करतोय, असं देखील शिवतारे यांनी स्पष्ट केलं. तसंच गेल्या एका महिन्यापासून मी लोकांच्या संपर्कात होतो. मी आज भोरला जात आहे. मी ग्रामदेवतेचं दर्शन घेणार आहे. मी भोर तालुक्याचे सुपुत्र अनंतराव थोपटे यांच्या भेटीला जात आहे. भोर आणि थोपटे यांची आज काय अवस्था झाली आहे अशी टीकासुद्धा विजय शिवतारे यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.